नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसं काय मित्रांनो, तर आज आपण एक शानदार मुकाबला बघण्यासाठी जाणार आहोत, ते म्हणजे kawwali mukabala. ते आहे samarthak shinde आणि anjali ghodke यांचा दुय्यम kawwali mukabala बघायसाठी आपण आज चाललेलो आहोत. तरी आपल्या ब्लॉगवर तुम्ही, आपल्या व्हिडिओवर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि त्यांचा शानदार मुकाबला आपण पूर्णपणे तुम्हाला दाखवू. आणि तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका रे बाबा.
हो, चान्स द्याल ना? खरं सांगा, देईल का? देऊन तर बघा एकदा. देखो तो देखो.
म्हणून नाही kawwali वार
लावून जोर.
आता घुमाव दे बा.
नवीनच विषय आजच्या कार्यक्रमासाठी खास लिहिलाय. लावून जोर मागून मोहर, सर्व्हिस ही चांगली देतो. इतरांपेक्षा बाई, इतरांपेक्षा, लोकांपेक्षा, खरी बात बोलतो मी, कधी पण बघा, इतरांपेक्षा चांगली सर्व्हिस देईन तुम्हाला, हा विश्वास ठेवा माझ्यावर. इतरांपेक्षा चांगली सर्व्हिस देईल तुम्हाला, हा विश्वास ठेवा माझ्यावर. तुमच्यासाठी आहे मी उभा, एक फोन फक्त करा तरी. बाई तुम्ही येऊ नका माझ्याकडे, मीच येतो तुमच्या घरी, अहो मीच येतो तुमच्या घरी.
सर्विस ही चांगली देतो. सर्विस ही चांगली देतो. बाई कपडे, ओ बाई, बाई, बाई कपडे तुम्ही काढून ठेवा. बाई ठेवता का नाही? बाई कपडे लावून जोर मागून. सर्विस ही चांगली देतो. सर्विस ही चांगली देतो. बाई कपडे तुम्ही काढून ठेवा. बाई कपडे तुम्ही काढून ठेवा, मी घरी येतो. बाई कपडे तुम्ही काढून ठेवा, मी बाई कपडे तुम्ही काढून ठेवा, मी घरी येतो. नया ताल आया है, पटाखे फूट रहे हैं, मजा बेमिसाल. ये सुंदरता क्यों ना बढ़ जाए जबकि नागन खूबसूरत है. सुंदरता क्यों ना बढ़ जाए जबकि नागन खूबसूरत है. और गब्बर सिंह कालिया से बोले, हमरे पास दो गोले और एक बंदूक है, एक बंदूक है. हर लड़की जवानी में स्मार्ट लगती है. मग ती काळी असो की गोरी असो, का सावळी असो का कशी असो, मग जवानी. हर लड़की ए मोबाईल मोबाईल सेल्फी देऊ का कुल्फी देऊ? हर लड़की जवानी में स्मार्ट लगती है, जरा सा छू लो तो इलेक्ट्रिक शॉर्ट लगती है. इसे ना पेट्रोल की या डीजल की जरूरत है, ये तो वो गाड़ी है, वो धक्का देने से स्टार्ट होती है, धक्का देने से स्टार्ट होती है. तेरी जवानी. म्हणून नवीन गीत सादर करतो. आणि मॅडमने काय गायलं की कारभारी हलवीत बसला. क्या बात है, हलवीत. मला हलवा हलवीत आवडत का खरंच. म्हणून म्हणायचंय. आता मला सांगा, ही म्हणती कारभारी हलवीत बसाना घरी, ही कामावर जाईल आणि मी उपर सोंड्या आणि घरात बसायला रिकामा आहे घरी. म्हणून मला म्हणायचंय भाई, आता ही कामावर गेल्यावर मग मी काय करू, मी काय करू, काय प्रश्नचिन्ह. उभं नाही, उभं करायला जरा उभं राहायला लागेल मला, गरम झाल्यावर उभं होईल. खोट मी काही सांगतच नाही, ही जायची जवा कामाच्या वरी. खोट मी काही सांगतच नाही, ही जायची जवा कामाच्या वरी. मग बहीण हिची बहीण हिची बहीण, मग बहीण रोज तुझी यायची घरी, मग बहीण रोज तुझी यायची घरी. खोट मी काही दादा ही जायची जवा कामाच्या वरी, मॅडम चालल्यात कामाला, तर मी काय करेन? मी काय करेन? मी काय एकटा बसायला रिकामा नाही. डायरेक्ट फोन करायचो, क्योंकि साले आधी घरवाली होती. मग मी बोलले, अगं ये तुझी बहीण गेली. ही जायची जवळ कामाच्या वरी, मग बघी रोज तुझी यायची घरी. खाती है. तू नागिन है, मैं नाग हूँ तीन फन वाला. मैं नाग हूँ तीन फन वाला, बीच का लाल ए, बीच का लाल, आजू बाजू का काला. क्यों दिखाती है तेरा बिल मुझे, घुसेड़ दूंगा अंदर तो बोलेगी पड़ा है किसी नाक से पाला. देखो देखो भाव ज्यादा खाती है. आणि खरंच नवीनच विषय तुम्हाला देखील आवडेल. गीताचा शेवटी तुम्हाला अर्थ कळेलच. देखो देखो भाव ज्यादा खाती है, देखो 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 भाव ज्यादा खाती है, खाती है, ज्यादा खाती है. पर कभी कभी पीछे से देती है, कभी कभी पीछे से देती है, कभी कभी पीछे से देती है. पैसे भी गिन गिन के लेती है, पैसे भी गिन गिन के लेती है, लेती है, लेती है. कभी कभी पीछे से देती है.
मनमानी करती है देखो ये चंदा, मशहूर है इसका तो है, मशहूर है इसका तो लातूर में धंधा. नवीन धंदा खोलला की नाही आता? हा नाही नाही खोलला असेल ना. मनमानी करती है देखो ये चंदा, सभी के मन को ये भाती है, सभी के मन को ये भाती है, किया वादा निभाती है, भले कितनी भी हो परेशानी मगर कभी आगे से तो कभी पीछे से देती है, कभी पीछे से देती है. मशहूर है इसका तो लातूर में धंधा, ना जाने लोग रोज कितने ही आते, देती है सबको ये चुपके छुपा के.
शिलवान रूपानं सौंदर्याची खाण आहे.
क्या बात है, क्या कही.
शिलवान रूपाने सौंदर्याची खाण आहे. निर्भीडपणे झुंजणारी मर्दानी बलवान आहे. ही रसिक जनता या अंजली घोडकेची फॅन आहे आणि अंजली घोडके गोंदिया जिल्ह्याची शान आहे. म्हणून मला रात्रीचा करतोय फोन, मला सुनील भाऊ, मला रात्रीचा करतोय फोन. मी काही करत नाही पण त्यांनी मला करतात. मला रात्रीचा करतोय फोन, मला रात्रीचा करतोय फोन. कसा असं? हॅलो
हॅलो हॅलो,
मी आलो.
हॅलो.
मला रात्रीचा करतोय फोन, मला रात्रीचा करतोय फोन. जवळ काही मला रात्रीचा करतोय फोन, कसं हॅलो मी बाबूराव बोलतो. मला रात्रीचा करतोय, मला रात्रीचा करतोय, हा? जवळ कर. अवघे ना अवघे ना अवघे ना अवघे ना, होय अवघे ना अवघे ना घेना. माझ्या जीवाला लागलाय, माझ्या जीवाला लागलाय, इकडे माझ्या जीवाला लागलाय, माझ्या जीवाला लागलाय जवळ काही.
मागच्या वर्षीच्या जुन्या झाल्या ग, थोड्या थोड्या फाटून गेल्या ग. मागच्या वर्षीच्या जुन्या झाल्या ग, मागच्या वर्षी थोड्या थोड्या फाटून गेल्या ग. एक दोन चड्ड्या ढिल्ल्या ढाल्या झाल्या ग. एक दोन चड्डीचं नाव काढलं लगेच बघ. एक दोन चड्ड्या ढिल्ल्या ढाल्या झाल्या ग, कमरेतून खाली गळाल्या. नको हिरवी पिवळी नको ती ढवळी, नको हिरवी पिवळी नको ती ढवळी, बेकार दिसते नको ती जांभळी.
बेकार दिसते नको ती जांभळी, लय लय आवडीन आणली मी काल. लय लय आवडीन आणली मी काल. काय किती हसली बाबा, क्या बात आहे. अरे आणि ना तिला आहे ना, म्हणजे ती बोलते आता पुढं काय बोलणार आहे, मेरा गाणंच वैसा राहता है सस्पेन्स. मागच्या वर्षीच्या जुन्या झाल्या. एक प्रियकर आपल्या प्रियसीला काय म्हणतो, दरवेळीस येणार, कधीतरी भेटणार, तो वैतागलेला असतो, काय करू मी आता हिला, अपडेट राहिलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे कसं नाही. मागच्या वर्षीच्या जुन्या झाल्या ग, थोड्या थोड्या फाटून गेल्या ग. आणि ह्या अख्ख्या प्रोग्रामचा हे गाणं आणि शेवटचं गाणं असेल ना लोकगीत, एक नंबर असेल ना का? एक दोन चड्ड्या ढिल्ल्या ढाल्या झाल्या ग, कमरेतून खाली गळाल्या ग, नको हिरवी पिवळी नको ती ढावळी, बेकार दिसते नको ती जांभळी, लय लय आवडीन आणली मी काल. कुठे लय लय आणली लय काल. तू म्हणजे आता आता कुठे दाखवतो, लय लय आवडीन आणली मी काल. मग काय, मग मी काय बोललो, गुलाबी चड्डी नको लाल चड्डी घाल, गुलाबी चड्डी नको लाल चड्डी घाल, काळी निळी नको फक्त लाल चड्डी घाल, गुलाबी चड्डी चड्डी घाल. कोणाकोणाला आवडलं खरं खरं सांगा, वाईट नाही का? जर आवडला असेल तर जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. गुलाबी गुलाबी चड्डी नको लाल चड्डी घाल. काय मोमीनपुऱ्यातनं परत घेऊन येतो. गुलाबी चड्डी नको लाल चड्डी घाल, काळी निळी नको फक्त लाल चड्डी घाल. दर महिन्याला जमा करते गड्डीवर गड्डी. दर महिन्याला कामाला पण जाते ना, पैसे काय करते एवढे? दर महिन्या ते बँकेत बँक बॅलन्स ठेवून काय फायदा? दर महिन्याला जमा करते गड्डीवर गड्डी. आणि ह्या रुसवा फुगवी करायची काही गरज नाही. शेवटच्या अंतराला कळेल तुला मी कुणाला बोलतोय आणि कुणाला नाही. गुलाबी चड्डी नको लाल चड्डी घाल, काळी निळी नको फक्त लाल चड्डी घाल.